नमस्कार, कसे आहात आपण? मजेत ना? मी आज आपणास एक छानसा अभंग म्हणून दाखवणार आहे. kashi ला जाई कोणी पंढरीला जाई, kashi ला जाई कोणी पंढरीला जाई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई. माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, पित्याने केले माझे बळकट दंड, पित्याने केले माझे बळकट दंड. दाविली दुनिया सारी नवी लवलाई, दाविली दुनिया सारी नवी लवलाई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई. kashi ला जाई कोणी पंढरीला जाई, kashi ला जाई कोणी पंढरीला जाई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई. बाप जणू दिशे जगी avatar vitthal चा, बाप जणू दिशे जगी avatar vitthal चा. आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. वसुदेव माझा पिता देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता देवकी माझी माता, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई. kashi ला जाई कोणी पंढरीला जाई, kashi ला जाई कोणी पंढरीला जाई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई. नको मला धन दौलत संपत्ती अमाप, नको मला धन दौलत संपत्ती अमाप, जन्मोजन्मी लाभो मला हेची माय बाप. जन्मोजन्मी लाभो मला हेची माय बाप. म्हणे पुंडलिका त्यांची पुण्याई, म्हणे पुंडलिका त्यांची पुण्याई. chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई. kashi ला जाई कोणी पंढरीला जाई, kashi ला जाई कोणी पंढरीला जाई. chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई, chardham माझ्या घरी बाप आणि आई. कसा वाटला आपणास हा अभंग? आवडला तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.